Vasundhara वर लागणार दागिने चोरीचा आरोप, सुखी संसाराचं स्वप्न होणार का भंग? पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शो मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळत होता, तर एकीकडे फायनली वसुंधरा आकाशच्या जवळ जात होती. दोघांचा एक नवीन संसार सुरू होत होता आणि अशातच या संसाराला लागणार आहे ग्रहण. नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तनया आणि अखिलच्या लग्नाची घाई सुरू आहे आणि अशातच तनयाच्या आईने नवीन डाव आखला आहे वसुंधरा विरोधात. तिने दागिने आहेत ते सांभाळण्यासाठी सगळ्यांसमोर वसुंधराला दिलेले आहेत. त्यानंतर वसुंधराला तिची मुलं खेचून आणतात आणि फोटोशूट करतात पूर्ण फॅमिलीचा. एवढ्यातच तनयाची आई पुन्हा येते आणि वसुंधराकडे मागते दागिने. ते दागिन्यांचा डबा खोलल्यावर त्यात दागिने नसतात. हे पाहून सगळे हैराण झालेले आहेत. आता वसुंधरावर दागिने चोरीचा आरोप लागलेला आहे. आता बघणं महत्वाचं असणार आहे की या सगळ्यातून आकाश वसुंधराला निर्दोष कसं सिद्ध करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.